زنده باد زنده باد این خلاص जिंदाबाद این خلاص जिंदाबाद ہتا کسا کثرت نہیں زندہ شعرا رات کمپنی دوپاشی ہر دن دوپاشی کمپنی دوپاشی ہر دن دوپاشی आरोग्य योजना आणि आयुष्मान भारत योजना ही दोन हजार चौदापासून लागू झालेली आहे दोन हजार बारापासून तर तेव्हापासून हे अर्सा दिवस सांगा तुमचा सा, की थोडा आणि चौथा दिवस आहे आपला चौथा दिवसा म्हणजे तुमचं शासनाने काय दखल घेतलेली आहे आणखीपर्यंत शासनानं पाहिजे तशी दखल घेतलेली नाही आहे शासनानं ना पूर्णपणे टिपने आणि सोसायटीवर निर्णय सोडून दिलेला आहे तुम्ही त्यांना पत्रव्यवहार वगैरे पत्र व्यवहार व्यवस्थित चालू आहे सगळं वेळेवर केलं आहे पण कुठल्याही प्रकारची आपल्याची जी दखल आहे ती घेतलेली नाही आहे पुढे टाळायचा प्रकारची आपल्या सुरू करतात आपले अधिकारी ऐकून काल आरोग्यमंत्री आणि आपले अध्यक्ष कराड साहेब यांची बैठक झाली त्यांच्यासोबत सी ओ सर आणि टी पीचे अधिकारी होते त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही पेमेंट वाढून देतो जो सी सी आहे तो दाखवला आणि जे तुमच्या हातामध्ये ते ते पंधरा हजार सहाशे ही नाही तुमच्या हातात येईल तर आमच्या अध्यक्षांनी सांगितलं की यामध्ये आमचा गुजारा होत नाही एवढी महागाई वाढलेली आहे यामध्ये कसा गुजारा होईल त्यासाठी त्यांनी संपत चालूच ठेवा सांगितलं आणि आज चौथा दिवस आहे संपत चालूच आहे जोपर्यंत किमान वेतन होत नाही तोपर्यंत आज संपत चालू आहे किमान वेतन किती लागू व्हायला पाहिजे किमान वेतन जे गव्हर्नमेंटच्या कायद्यानुसार सव्वीस हजार आहे तर त्या हिशोबाने आम्हाला किमान वेतन भेटायला पाहिजे जे गव्हर्नमेंटचे रूल्स आणि नियम आहेत त्यानुसार त्यांनी दिले तरी चालेल किती वेतन भेटत तुम्हाला आता सध्या आम्हाला आतापर्यंत बारा दोनशे चाळीस मिटल होतं परंतु आता त्यांनी जेव्हापासून संघटना सुरू झाली हजार रुपये त्यांनी वाढवले तुमच्या मागण्याची दखल जर त्यांनी घेतली नाही वरती भूमिका काय असणार आहे जर मागण्यांची दखल घेतली नाही तर हे आंदोलन तीव्र ती ती स्वरूपात करण्याचं आमचे अध्यक्ष यांनी सांगितले आहे माझं नाव प्रभाकर आरोग्य आरोग्यमंत्री शनिट चालू